जिजाऊ ज्ञान मंदिरात वाचन प्रेरणा दिन साजरा. मुखेड, दिनांक 15 ऑक्टोबर हा दिन माजी राष्ट्रपती तथा भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस जिजाऊ ज्ञान मंदिर सेमी इंग्लिश स्कूलमध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी वर्गनिहाय विद्यार्थ्यांनी विविध विषयांच्या पुस्तकाचे वाचन केले. एक चांगलं पुस्तक हजार मित्रांइतकं असतं आणि एक चांगला मित्र एका ग्रंथालया इतका मोठा असतो. त्यामुळे आयुष्यात चांगले मित्र बनवा, असे अब्दुल कलाम म्हणायचे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालक ज्ञानोबा जोगदंड, मुख्याध्यापक जगदीप जोगदंड, पर्यवेक्षक सुधाकर जोगदंड आदींची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक प्रकाश भद्रे सर, शेख परवीन मॅडम हिंदीतून तसेच इंग्लिशमधून प्राध्यापक स्वामी सर यांनी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जीवन व कार्य योगदानावर प्रकाश टाकला. संस्थाचालक ज्ञानोबा जोगदंड यांनी अध्यक्षीय समारोपातून मिसाईल मॅन डॉक्टर अब्दुल कलाम यांचे कार्य भारतीय जनता कधी विसरणार नाही, असे विचार मांडले. मुखेड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी होणधरणे सरांची वाच रे पोरा मनातल्या मनात हे गीत सचिन सूर्यवंशी यांनी गीत गायन केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड.
We are celebrating APJ Abdul Kalam's birth anniversary in our Jijau Gyan Mandir Semi School, Mukhed. Abdul Kalam was born in Rameshwaram of Tamil Nadu state on 31st August, sorry, 15th October 1931, and he belongs to the poor family, but he struggled a lot to get the knowledge. He was distributing papers from door to door and used to get money from that and learned the education.
Shrimati Parveen Javed Shaikh, मैं जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूल मुखेड में अध्यापिका का काम करती हूँ. आज डॉक्टर APJ Abdul Kalam इनका जन्मदिन 15 अक्टूबर को एक रामेश्वर के तमिलनाडु में डॉक्टर APJ Abdul Kalam का जन्म हुआ था. उनका पूरा नाम अब्दुल पाकी जैनुलाब्दीन अब्दुल कलाम.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
सफर था. उनका सफर जब चालू हुआ, वो रामेश्वर के एक गांव से लेके तमिलनाडु तक वो एक ऐसा सफर था अब्दुल कलाम आजाद ने तय किया था. उनके पिताजी एक नाव चलाते थे.
भारताच्या वैज्ञानिक उज्ज्वल परंपरेमध्ये त्यांचं स्थान हे अगदी ध्रुवासारखं आहे, कारण आज जागतिक महासत्ता म्हणून आपला जो देश पुढे वाटचाल करतोय त्याचं खरं श्रेय डॉक्टर APJ Abdul Kalam यांना हे दिलंच पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय आजची ही महासत्ता, आज आपण जो बघतो आहोत भारत देश, ज्या भारत देशाकडे बघण्यासाठी आज शत्रू हिंमत सुद्धा करू शकत नाही आणि APJ Abdul Kalam यांच्या प्रयत्नामुळं, त्यांच्या अथक अशा ज्ञानसाधनेमुळं आजचा हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून जो आपण साजरा करतोय, त्यांच्या या जे काही कर्तृत्व आहे, जे काही उत्तुंग अशी त्यांची भरारी आहे, त्या भरारीमुळं आज चायनासारखा देश असेल, अमेरिकासारखा देश असेल किंवा इतर सगळे पुढारलेले देश आज भारताकडं डोळे वटारून पाहण्याची हिंमत करू शकत नाही. याचं संपूर्ण
त्यांना भारतरत्न बहाल करण्यात आलेलं होतं आणि ते मिसाईल मॅन म्हणून त्यांची ओळख प्रसिद्ध आहे. कारण इतर राष्ट्राशी युद्धप्रसंगी धैर्यानं तोंड देण्यासाठी ज्यांनी आपल्याला मिसाईल उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आपण त्यांचं योगदान कधीही विसरू शकत नाही.